देशाचे प्रधान मोदी आदरणीय नरेंद्र मोदी जी मंच उपस्थित महाराष्ट्र से ज्येष्ठ नेते विजय सिंग दादा मोहिते पाटील जी रामदास आठवलेजी चंद्रकांत दादा पाटील

भाडा संघाचे उमेदवार रणजित सिंह हिरुराव भाई निंबाळकर म्हणतो आणि त्याचप्रमाणे बारामतीच्या आपल्या उमेदवार झाशीची राणी कांचनबाई कुल बंधू बघित स्वागत करतो ही जनता ही अशी जनता इतके वीर लोक आहेत की या ठिकाणी माननीय पवार साहेबांनी पहिल्यांदा ठरवलं मी निवडणूक लढतो पण या जनतेने पवार साहेबांना सांगितलं सॉरी प्रलंबित होत्या तुम्ही विचार करा इतके वर्ष या ठिकाणी पवार साहेबांकडे हा पश्चिम महाराष्ट्र राहिला त्यांच्याच कडे खातर खात राहिलं पण टेंबू ताकारे भैसर त्याचं पाणी सांगवलं येणार त्याला मात्र पैसे मिळाले नाही आज मोदी साहेबांनी पैसे दिले पन्नास हजार एकर जमीन ही त्या ठिकाणी सिंचनाखाली या संपूर्ण सांगोला जिल्ह्या तालुक्यामध्ये येते

विनंती केली आहे आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्राला मोदी साहेबांनी सिंचना करता पस्तीस हजार कोटी रुपये दिले आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण योजने करता जेवढा पैसा ধন্যবাদ सेविंग प्राइस कायदा पन्ना वर्षा चा होता पर सांते राजे लेकिन जहाँ गई आप ले खुशी बसी होते के बाही त्याग कायदा सब वापर हो शकला रहा है पर बोली सरमानी वापर केला, ना अरे इतनी सुताई चा खाली साकर बिताया नहीं हाँ निर्णय एकाच राजे दाखवा अरे सुरू करतो आपल्याला नमस्कार करतो आणि आमचे खोरी उमेदवार रणजितसिंग इंदूर नाईक निंबाळकर आणि त्यांच्या निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं म्हणणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र